तर तुमचं नाव सांगा.
अ, नाव विकास रोहिदास भोर, गाव वळते.
आता आम्ही जात असताना तुम्ही आम्हाला थांबवलंय, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मुद्दा कसा आहे का, प्र- अ, प्रत्येक बाईटमध्ये मी नेहमी ऐकतो का संबंधित लोकप्रतिनिधी निवडून आलेले असतील किंवा न निवडून आलेले, लोकांचे सुखदुःखात सहभागी नाही होत. मुळात नागरिक शास्त्र आपण जे म्हणतो का संविधानाचा जो गाभ आहे आपला, इंडियन कॉन्स्टिट्यूशन काय सांगतं, लोकप्रतिनिधी आपण कशासाठी निवडून देतो का ते अ, जे मूलभूत सुविधा आहे किंवा समस्या त्या प्रभागाने सोडवण्यासाठी. सुखदुःखात सहभागी होणे किंवा वैयक्तिक कार्यक्रमाला हजर होणे हा भावनिकतेचा विषय झालेला आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी अ, प्रत्येक कार्यक्रमाला छोटे मोठे आपल्या दारात आलं पाहिजे ही जी अपेक्षा आहे, ही अपेक्षा नागरिकांनी करणं चुकीचं आहे आणि त्यांनी सुद्धा त्या मुद्द्यावर निवडणूक लढवणं चुकीचं आहे. मुळात आपण जे म्हणतो का नागरिक शास्त्राने आपण काय शिकतो, आपण आठवी नववी जे काय आहे अभ्यासक्रम आहे का लोकप्रतिनिधी आपण कशासाठी निवडून येतो, त्या संबंधित गण प- जिल्हा परिषद गट असेल, विधानसभा, लोकसभा, तिथल्या समस्या सोडवण्यासाठी. तर लोकांनी आणि मुळात लोकांनी सुद्धा ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यांनीही हे विचारलं पाहिजे संबंधित उमेदवाराला का पुढच्या पाच वर्षात तुम्ही काय काम करणार आहे, का पाच वर्षात मागचं काय काम केलं किंवा तुमचं पाच वर्ष पुढचं विजन काय आहे. हे सुखदुःखात सहभागी झालो याच्या बेसिसवर जर तुम्ही निवडणूक जर उभं राहत असाल तर ते काय अर्थ नाही त्या गोष्टीमध्ये. म्हणजे आयुष्य वास्तविक तर चालतं. तर माझं एकच म्हणणं आहे का जे सुज्ञ मतदार आहेत त्यांनी उलट त्या प्र- उमेदवाराला प्रश्न विचारला पाहिजे का पुढच्या पाच वर्षात तुम्ही आमच्या प्रभागाच्या विकासासाठी काय काम करणार, तुमचं काय अजेंडा आहे, विजन काय आहे, याच्यावर निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत.
विजन काय आहे? परंतु सामान्य माणसाचं अं, मत असं आहे की बाबा आमच्या सुखदुःखात तो माणूस सहभागी होणं गरजेचं आहे.
सुखदुःखात कसं एक लक्षात ठेवा, मेडिकल इमर्जन्सी वगैरे जी आहे तेव्हा तिथे प्रशासकीय सहकार्य करतच ना. समजा तुमचं हॉस्पिटलायझेशन म्हणा किंवा इतर तुम्हाला अँब्युलन्स वगैरे फॅसिलिटी अवेलेबल हे झालं. आता सर्वसामान्य माणसाने ही जर अपेक्षा केली तर आज समजा जिल्हा परिषदेमध्ये चाळीस हजार मतदार आहेत, कोणाकोणाच्या घरी जायचं नक्की लोकप्रतिनिधी, आणि मग त्यांनी नक्की पाच वर्ष ते काम करायचं का वैयक्तिक कार्यक्रम अटेंड करायचे, हा पण मुद्दा महत्वाचा, हा विचार करण्यासारखा.
हा महत्वाचा मुद्दा.
कारण काय होतं मग याच्यामुळे लोक मग नक्की त्या जो संबंधित लोकप्रतिनिधी आहे पाच वर्षाचा कार्यकाळ भेटतो. पाच वर्ष म्हणजे फार जर अठराशे एकोणीसशे दिवस, अठराशे एकोणीसशे दिवसामध्ये त्याने वैयक्तिक कार्यक्रम अटेंड करायचे का नक्की लोकविकासाची कामं करायची?
आता आपण आता तुम्ही आता तुमचा मुद्दा म्हटला, आता आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीकडे येऊ. आता मागील पाच वर्षात जे उमेदवार निवडून दिले होते त्यांच्या माध्यमातून कामं झालेत, काय सांगाल?
कामं झालीच आहेत ना. आता दोन हजार सतराला जिल्हा परिषद निवडणूक झाली, सतरा अठरा एकोणीस वीस तीन वर्षाचा कालावधी त्यांना भेटला. त्या कालावधीमध्ये त्यांनी कामं केली. त्यानंतर दोन वर्ष जे कोविडचा काळ होता, शासकीय निधी पूर्णपणे कोविड नियंत्रणासाठी वळवायला, त्याच्यानंतर कार्यकाळ संपला. तरी सुद्धा जे आहेत संबंधित उमेदवार म्हणजे तुलसी बोर जे असतील किंवा शेंगाळे मॅडम जे असतील, त्यांनी वळसे पाटलांच्या माध्यमातून जेव्हा कामं झालेलीच आहेत, ते कामं झाली नाही असं नाही. आणि शेवटी कसं आहे, त्या कामांची मध्यंतरी आम्ही व्हॉट्सअपला जे आहे त्या कामं कशी कशी झाली पर गाव टू गाव त्याची सुद्धा यादी त्यांनी संबंधित प्रसिद्ध केली होती. कामं झाली नाही असं म्हणू नाही शकत तुम्ही, कामं झालेलीच आहेत.